आता आम्ही पोचलेलो आहोत Shree swami samartha math hadpid येथे. पहिल्यांदा आली आहे आमच्या कुलदेवताचं दर्शन घेण्यासाठी.
हाय तेजूताई.
ही किती रुपयाची भेल आहे?
तुला किती पाहिजे?
तू पटकन फक्त सांग की तू कशी बनवलीस ही रेसिपी. काय काय बनवलं आज जेवायला, काय काय बनवलं आई? Hi everyone, good morning and welcome back to Bhartis Recipes and Vlogs. आता सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि न्यू डे न्यू ॲडव्हेंचर म्हणून आम्ही आता निघ ॲडव्हेंचर असं नाही, पण आम्ही आज निघालेलो आहोत फिरायला. मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की आज आपण देवगड चौपाटी, पवनचक्की, Kunkeshwar मंदिर आणि स्वामी समर्थांचं Hadpid इथे असणे असलेलं मठ, ह्या चार ठिकाणी, चार पाच ठिकाणी आज आपण फिरायला चाललो आहे. तर मी तर छान रेडी आहे, मस्त कुर्ती घातलेली आहे, ट्रेडिशनल फुल ऑन मजा येते आणि बाकी सगळे तयार होत आहेत. तर आपण एक अशी सेवन सीटर कार बुक केली आहे ज्यात सगळेजण फिट होऊ आणि कुका मावशी येणार नाही आहे, ती घरीच थांबणार आहे, पण मीही आपल्यासोबत येते आणि बाकी सगळेच जण आपण जातो आहे. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली गाडी आलेली आहे आणि सगळे इकडे उभे आहेत. मम्मी यायची राहिली आहे, पण मस्त बसूयात आणि निघूयात. चलो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय
मंगल मूर्ती उंदीर मामा की श्री स्वामी समर्थ जय.
Shree swami samartha. आता आम्ही <laughs> आता आम्ही निघालेलो आहोत आणि पहिले आपण कुठे जाणार आहे? मठातच जाऊयात ना. पहिले आम्ही स्वामी समर्थांच्या मठात जाणार आहे, पुढचं पुढे. तर चला जाऊयात मठात. Shree swami samartha भेटू. तर आता आम्ही पोचलेलो आहोत Shree swami samartha math hadpid येथे.
आपण मागच्या वर्षी ना दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे मठाचा, पण तेव्हा ना त्यांचं काम चालू होतं. म्हणजे हे जे आता आपण जे एंट्रन्सला येतो ना, इथे मस्त दिगंबरांची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, इथे गणपती बाप्पा आहे आणि हे दिगंबरांचे दोन श्वान आहेत. आणि इथून एंट्री आहे, तिथे थोडंसं थंडा नाश्त्यासाठी काहीतरी सोय पण केलेली आहे. पण ही मूर्ती किती सुंदर आहे पण दिगंबरांची, वाव.
हे बघ बुबू पण आहे. हे बघ गणपती बाप्पा पण आहे.
हा
कोण आहे? गणपती बाप्पा.
हा
थांब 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 थांब. हा, आलेलो आहोत आपण आत.
हे बघ, इथे केवढं मोठं तुळशी वृंदावन आहे.
हो,
तिथे होम हवन करण्यासाठी असं एक तिथे मंडप बांधलाय बघ.
जेवली नाही आज. जेवली नाही अजून मी.
आणि हे भक्त निवास आहे.
हा? नाही नाही.
इथे सगळ्या संतांची असे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. संत पुंडलिक, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, संत संत गोरा कुंभार, विठ्ठल रखुमाईचा फो हे बघा मूर्ती. वाव. हाय परी. हाय. तर आता आम्ही स्वामी समर्थांचं जे मठ होतं तिकडनं दर्शन घेऊन निघालेलो आहोत आणि मोस्टली आम्ही आता कुणकेश्वरला चाललो आहोत तिकडच्या मंदिरात. तर आता आमची गाडीने इथे हॉल्ट घेतलेला आहे पेट्रोल पंपकडे पेट्रोल भरायला आणि बाकी सगळेजण आहेत मागे. हाय हाय एव्हरीवन. हाय दीपूताई. वियांश आत्ता झोपलेला आहे. सगळेच जण मस्त एन्जॉय करतायत. छान स्पीकरवरती गाणी वाजवत वाजवत आम्ही चाललेलो आहोत. आणि चला भेटूयात आता तिकडे गेल्यानंतर Kunkeshwar temple. परी होता. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत कुणकेश्वर मंदिराकडे आणि सगळेजण गाडीतनं उतरतायत आणि मागे दिसते ते आहे कुणकेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार. तर चला जाऊयात मंदिरात आणि दर्शन घेऊयात. तर हे पायऱ्या चढलो की इकडे छान गणपती बाप्पाचं मूर्ती आहे. वाव, तुम्ही बघू शकता. आणि खूप गर्दी आहे आज. हा जो बीच दिसतो आहे तो आहे Kunkeshwar beach आणि आता आपण आलो आहोत कुणकेश्वर मंदिरा इकडे आणि प्रचंड गर्दी आज आहे. आणि त्या बोर्डवरती लिहिलेलं आहे की आत जे शिवलिंग ठेवलेलं आहे ते पांडव कालात या समुद्रात सापडलेलं शिवलिंग आहे, तर ते या मंदिरात ठेवलं गेलं आहे. चला दर्शन घेऊया, तिथे चप्पल काढूयात. आणि खूपच गरम असल्यामुळे कोणी बीचवरती खेळत नाहीयेत. ए चला जायचं दीपूताई. ए बाई इथेच काढ ना.
चला.
यावर्षी आम्ही आता आलोय ना, एवढी गर्दी एवढी गर्दी प्रचंड. सगळे म्हणजे पर्यटक लोक येतात ना, ते लोक जास्त आले. एरवी जर आम्ही येतो ना तेव्हा मला कोणी नसतं, आम्ही डायरेक्ट मंदिरात जातो, गाभाऱ्यात पाया पडतो आणि बाजूला आपल्या जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. तर मी आता पण आम्ही थांबणार नव्हतो लगेच.
जोगेश्वरी म्हणजे आपली कुल कुलदेव.
कुलदैवत आहे ना दहीभाऊची, दहीभाऊची.
हा,
तर आम्ही दरवर्षी येतो तेव्हा दर्शन घेतो, पण आता पण दर्शनाला उभं राहणार नव्हतो, पण बरेच वर्षांनी मुद्रा आली आहे ना, म्हटलं आपलं दैवत आहे तर पाया पडून जाऊया म्हणून. आता हे चार पाच रो आहेत आणि तिकडे वेगळे आहेत. खूप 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 गर्दी आहे. आता दर्शन घेऊनच जायचं.
चला जाऊयात, दर्शन घेऊयात.
झाले आता तीन राऊंड तर झाले, थोडंसंच आहे, एक दोन तीन.
ते जे टीव्हीत आहे ते आहे शिवलिंग. खूप क्लिअर दिसत असेल, नाही दिसत असेल माहित नाही, पण मोरया.
तर आता आपल्याला एकदम सुंदर प्रकारे, भले आपण चार रो लाईन करून आपण गेलो आतमध्ये, पण गाभाऱ्यात खूप सुंदर असं दर्शन मस्त आलं. आणि उन्हाळा भरपूर आहे, पब्लिक भरपूर आहे. समुद्र बघितलं असेल तुम्ही, खवळलेला आहे कसा तो. आणि सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण आपली जी देवी आहे जोगेश्वरी देवी, तिचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर मुद्रा, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. आणि अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे शिवलिंग किती वर्षापूर्वीच आहे
अकराशे वर्षापूर्वीचं प्राचीन काळातलं मंदिर आहे.
आणि आपण त्या शिवलिंगावरचं मस्त हे फूल सुद्धा घेतलेलं आहे. आणि हा मग हो, चला जाऊयात मग जोगेश्वरी मंदिरात.
कारण दीदी आली नाहीये ना, मग दीदीला एक आशीर्वाद म्हणून. येस, चल.
तर इथे कुणकेश्वर मंदिर आहे आणि कुणकेश्वर मंदिराच्या मागेच इथे Jogeshwari mandir आहे. आणि हे Jogeshwari mandir जे आहे म्हणजे माझ्या पप्पांचं गाव म्हणजे दहीभाव आणि त्यांची जी कुलदेवता आहे ते आहे जोगेश्वरी देवी. म्हणून आम्ही इकडे आलो तर जोगेश्वरी देवीकडे येतोच. आणि मम्मी वर्षातनं दोनदा किंवा तीनदा जोगेश्वरी देवीची ओटी नक्कीच भरते. आणि तेच
मी ओटी एकदा भरते, पण दर्शनाला किती पण वेळा येते.
ठीक आहे. तर हे असं एंट्रन्स आहे मंदिराचं. आणि दीदी येऊ शकली नाहीये, पण दीदीच्या बिहाफमध्ये आम्ही सगळे पाया पडतोच आहे. दीदीला ऑफिसमधनं सुट्ट्या नाही मिळाल्या, पण येस, मी पहिल्यांदा आली आहे आमच्या कुलदेवताचं दर्शन घेण्यासाठी आणि जोगेश्वरी देवीचं दर्शन आज झालेलं आहे मम्मीमुळे.
One hour later.
Mummy, आपण कुठे आलोय?
आपण आता देवगडला पवनचक्की आहे ना, तिकडे आलोय. कुणकेश्वरच्या मंदिरात पाया पडलो, आता इकडे आलोय. आणि आता खूप तहान लागली, जेवणाची काहीच सोय नाहीये, म्हणून फक्त आता लिंबू सरबत
पिणार आहोत.
आणि मी गोळा खाणार आहे बर्फाचा.
आणि
तू काय पिणार समू? तू काय पिणार? माऊला सांग, माऊला सांग.
लिंबू पाणी. लिंबू पाणी.
इथे बघून बोल.
लिंबू पाणी.
एवढं गरम होत आहे, त्यात लिंबू पाणी म्हणजे जन्नत.
लिंबू
ए, धर.
हम्म, भारी.
मी पण लिंबू पाणी. थांब रे. थंड नाही ना? थंड आहे.
मम्मीला गोळा इतका आवडला की मम्मीने, मम्मीचा हा दुसरा गोळा आहे. मम्मीला गोळा खूप आवडतो आणि आज मम्मी गोळेच गोळे खाते. आणि इतकं छान गार्डन आहे ना, हे खूप आवडलंय. आणि इथे आपले Devgad pavanchakki आणि हा मोठा पूर्ण समुद्र, Devgad beach.
Devgad beach.
दोघींची मैत्रीण आहे ही. ए इथे बघा, इथे बघा. हा चला, छान फोटोज काढलेले आहे. आणि हे वेगळ्या प्रकारचं तिकडे फूल मला दिसलेलं जे मला खूप आवडलेलं, ते मी घेऊन आलेली आहे. आणि खालीच इकडेच या बीचमध्येच मम्मी आम्हाला बोलत होती जावा करून, पण एवढं ऊन आहे की यात माझी हिंमत नाही होत आहे, तर म्हणून मी नाही जात आहे पाण्यात. मी नाही जाते पाण्यात. हो काय आता ठीक आहे, खूप ऊन आहे, एकदम बेकारवाली भिजेन आणि मग इरिटेट होईल, त्यापेक्षा नको. आता बघूयात सरळ घरी किंवा मग कसं काय ते तुम्हाला नक्की सांगेन. Keep watching, bye. चला घरी आलेलो.
Two hours later.
हाय तेजू ताई, हाय. चलो वाटर थेरेपी लेते हैं. आज नदी का पानी बहुत है, बारिश गिरने को आया है, पाँच बजा है सिर्फ और सिर्फ. खाली दगड आहे बघ, इकडे दगड आहे बघ, इथे पाय ठेवले ते दगड आहे. ए माझी फुलं पडली का? वॉटर थेरपी बघ हिची, वॉटर थेरपी बघ. मैंने कहा ना पहले, अब ये तुमसे कहने लगा हूँ. लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काय बाई हात.
One hour later.
इथे दीपाली राणे आणि तेजश्री राणेने टब भरून, बादलीचा टब भरून भेल बनवलेली आहे.
हे आईला
मी एवढी भेल खाणार आहे सध्यासाठी. ही किती रुपयाची भेल आहे?
तुला किती पाहिजे तेवढी.
नाही, साईज वर ना कितीची वाटते?
तुला कितीची वाटते?
शंभर रुपयाची वाटते.
हा मग तू का हे घे बाय जरा आणि जावा ना दे धर.
हॅलो, कशी आहे भेळ?
भारी. हॅलो, भारी आहे.
थिएटर मूवी कुठे सुरू आहे?
मूवी आम्ही आत्ताच बघत होतो.
बंद केली, कारण की खाताना बघायचं नसतं.
अरे बापरे, मी कशी आहे भेळ?
बरे, एक नंबर आहे.
तर इथे आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि माझी मम्मी बनवत आहे अं, कांदा आणि टोमॅटो, कांदा नाही फक्त कांद्यातली कोलंबी.
नाही,
आणि कुका मावशीने छान मस्त अं, कोलंबीचा रस्सा केलेला आहे इकडे आणि लाल मिरची घालून, आणि इतका मस्त सुगंध येतोय की खूप छान.
रस्सा लाल मिरची घालून.
तर आपण तिलाच विचारूयात पटकन झटपट की तिने कशी ही रेसिपी बनवली ते. हाय कुका मावशी, पण फक्त सांग की तू कशी बनवलीस ही रेसिपी.
हाय.
फोडणीला घातली आणि कोलंबी पहिल्यांदा फ्राय करून घेतली त्यात आणि मग चटणी घातली.
हा. हा. हा.
हा, मग कोकम आणि मीठ घातलं.
चटणीत काय काय घेतलेलं?
चटणीत काय काय घेतलेलं ते नंदा मावशीला विचार.
ओलं खोबरं, संकेश्वरी मिरची आणि लसूण, धने
हा. हा. कांदा लसूण धने. आणि त्यानंतर तिने हे असं मस्त बनवलेलं आहे, खूप छान.
आणि छोटासा कांदा.
वाव,
कांद्यातली कोलंबी
अजून बाकी आहे ना पण शिजायची.
हा थोडी शिजायची बाकी आहे, त्याला जरा बारीक गॅसवर मी शिजत ठेवलंय. आणि इथे बांगड्यांना मी आगळ आणि मीठ लावून ठेवलंय. तेजूताई तिथे भात लावते. तेजूताई भात जास्त लाव जरा, आज सार आहे, जास्त जाणार आहे जेवण.
हा, लावलंय.
आणि आता बाजी
आणि बांगडा फ्राय, बांगडा फ्राय कोण करणार आहे?
नंदा मावशी करणार आहे. आता बाजूच्या आजीने काय काय तीन रेसिपी झाल्या पण तिच्या करून.
हो ना, एक्सपिरियन्स्ड
एकटी बाई, एकटी बाई आणि तीन रेसिपी.
एक्सपिरियन्स्ड आहे.
चला आपण बघूया काय काय केलं ते.
चला,
चला फॉलो मी. सांग आता तू
काय काय बनवलं आज जेवायला? काय काय बनवलं आई?
हां, खेकडे आहेत. ह्या खेकड्याला काय आहे, डा त्याचे डांगे काढायचे असतात, हे पाय असतात.
हा हा हो हो हा
हा, हे त्याला डेंगे बोलतात. आणि मग हे पेंदा म्हणजे हे डेंगे काढल्यावर त्याचा असा एक तुकडा होतो.
बरोबर. हा
हां, आणि मग ह्याला आम्ही भाजून मालवणी भाषेत आमच्या भाजकं वाटण म्हणतात त्याला.
हा
हां, मग ह्याच्यात खोबरं खोबरं परत कांदा, लसूण असं सगळं मिक्सर, गरम मसाला, लाल मसाला, मालवणी मसाला असं टाकून याचं हे आम्ही सांबरा फोडणी देतो त्याला.
हा. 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 हा.
कांदा चिरून कढीपत्ता घालून सगळं ते फोडणी दिले.
हा.
ते मग वाटण सगळं मिश्रण झालं की मग हे आम्ही त्याच्यामध्ये खेकडे
हा.
खेकडा सोडतो
खेकडे असे सोडतो असे.
सोड.
मस्त. <laughs> अशी ही
हां.
मग त्याचं काय झालं, खेकडा मसाला ना.
एक रेसिपी आहे, खेकडा रस मसाला, बरोबर.
हां, हे खेकडा सांबार, हा रसा झाला, हा खेकडा रसा झाला.
आता दुसरी डिश कोणती आहे?
हां, आता बघ.
ही ही
हं, आता हे आहेत ना सौंदाळे आहेत.
ओके.
हे स्पेशल आहे हा, स्पेशल गावचं सौंदाळा मच्छी.
हां, हे सौंदाळे गावी सौंदाळे जास्त आवडीने खातात.
हा.
तर ते ह्याला असे, ह्याला काय म्हणतात, थपथप, सुकी चटणी आहे.
तिखलं तिखलं
हा, टिकला,
हा.
तिखलं,
हा.
टिकला बोलतात. मग ते हे असं बनवलं.
मालवणी भाषेत तिखलं म्हणतात.
ह्याला लाल मिरची, लसूण, कांदा, कोथिंबीर, टमाटा पण घालतात त्याच्यात.
हा.
कोकम टाकलाय, कारण कोकमाशिवाय त्याला चव लागणार नाही, ही वस लागणार.
हा. चव नाही लागणार, बरोबर. हा.
हां, ते आणि हे त्या पद्धतीने केलेले आहे. हे फ्राय पण करू शकतो आपण.
ओके.
ही टेस्टी
हा
हा
असते ना मच्छी एकदम.
हा हा ही टेस्टी असते.
हा.
हा मस्त.
थोडे काटे असतात पण टेस्टी असते.
हा काटे.
ही लोकल मच्छी आहे का?
नाही, ही लोकल, इकडची लोकल, आपल्याला मुंबईला नाही मिळत.
हा हा काटे.
इकडची लोकल मच्छी आहे.
हा काटे
आपल्या कोकणा साईडची लोक.
हा, कोक. हा
असतात जरा, पण टेस्ट लागते. जशी करलीच्या मच्छीला टेस्ट असते ना कढीला, तशी त्याची कढी लागते.
हा
काटेरी मच्छी.
हा.
हा आणि ही आहे
आणि तिसरं?
आणि हे आपलं मुंबईच.
कोलंबी.
बापरे, एवढी सगळी सारात घातलं तू.
ही ही कोलंबी आहे.
वाव. हा, कोलंबीचं सार.
ही ना छोट्या मुलांना खूप आवडते. ह्याच्यात काटा नसतो.
बरोबर.
पण लाल मिरची, लसूण
<laughs> इथे काव्या नाचते, मीका पण नाचते.
लसूण हा ह्याच्यामध्ये पण तसं टमाटा वगैरे, कोथिंबीर वगैरे घालून सगळं कोकम टाकायचं असतं.
कोलंबी सर्वांची फेवरेट. कोकम वगैरे. हा.
चवीपुरतं मीठ वगैरे सगळं टाकायचं आणि हे हे करून फ्राय करून ते वर सोडायचं.
मस्तच वाटतंय सार.
पण हे एवढंच पातळ असतं की घट्ट पण?
खूप मस्त. नाही, पण ती त्यांनी खूप मस्त बनवली आहे.
आपल्याला जसं पाहिजे तसं बनवू. ह्याच्याशी पातळ पण बनवू शकतो आपण पाहिजे
हा.
पण उद्या थर्सडे आहे ना, म्हणून ते.
तर रस्सा रस्सा पण उद्या आहे गुरुवार, ते संपलं त्याच्यासाठी.
<laughs>
आणि आम्ही आता ते काय माहिती आहे, सार राहील पण हे राहणार नाही त्याच्यात.
बरोबर.
हां, अशी आमची दोन मांजरं आहेत, छोटी छोटी पिल्लू आहेत, त्यांना हे फार आवडतं म्हणून मी असं केलं.
<laughs> हा. बरोबर बरोबर
आणि हे असंच दाखवते. हे आहे तांबाट्याची कढी.
बरोबर.
ह्याच्यामध्ये पण लाल मिरची आहे, लसूण, कांदा थोडासा आपला टाकलेला, धने,
धने.
हा.
बडीशेप.
हम्म.
मच्छीला पण आम्ही घालतो हा धने, बडीशेप सगळं.
हा
तिरपळ असली तर तिरपळ टाकतो आम्ही सगळं. आणि हे तांबाट्याची कढी आहे. त्याच्यामध्ये जरासं कोकम सरबत टाकलेलं आहे त्याच्यात.
हा.
कोकम सरबत.
पण ते व्हेज आहे ना?
हे कोकम सरबत नाही,
आगुळ आगुळ.
कोकम आगळ.
आगूळ, कोकमाचा आगूळ तो ह्याच्यात टाकलाय चवीसाठी.
आगुळ, हा. बरोबर. पण ते व्हेज आहे ना?
व्हेज आहे ते.
ते व्हेज आहे.
हां, व्हेज आहे म्हणून त्याच्यात चमचा नाही घातलाय मी.
आणि हे आज आजीने बनवलेले तीन नॉनव्हेज रेसिपीज.
हे असे.
आजी सकट आणि ते टोपांसकट एक थंबनेल घे.
हो, आता मी एक फोटो काढते आजीचा. आणि आजीने खूप आवडीने आपल्याला बोलवलं की इथे मी तीन रेसिपीज बनवले, तर त्या त्या रेकॉर्ड कर कर म्हणून. आणि ते बघूनच एवढे स्वादिष्ट वाटतात आहेत की खूप खूप मस्त.
काव्या, आजीच्या मागे जाऊन.
असेच नवीन नवीन रेसिपीज बनवशील तर आम्हाला बोलव, आम्ही इथे असेपर्यंत.
हो हो हो.
थांब,
ठीक आहे.
हां.
गोजिरी पण येऊ दे.
Thank you I.
Bye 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 bye.
अशा.
हां, अगं बाय बाय.
<laughs>